नमस्कार, मी संदेश नाईक. ऐकूयात काही ठळक घडामोडी. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज उत्तराखंडमध्ये उधमसिंह नगर इथं उत्तराखंड गुंतवणूक उत्सव 2025मध्ये भाग घेतला. उत्तराखंडसाठी 1350 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी शहा यांच्या हस्ते यावेळी झाली. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी तंत्रज्ञानाचा पाया भक्कम करायचं काम वेगानं सुरू आहे, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारणमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केलं. हैदराबादच्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या पदवीदान सोहळ्यात ते बोलत होते. देशाच्या तंत्रज्ञानाधारित भविष्याकडे लक्ष वेधून त्यांनी विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं तंत्रज्ञान आणि उत्पादनं तयार करण्याचं आवाहन केलं. बेटिंग ॲपच्या विविध प्रकरणांमध्ये गुगल आणि मेटा कंपन्यांना सक्तवसुली संचालनालयानं नोटीस जारी केली आहे. या कंपन्यांच्या प्रतिनिधींनी येत्या सोमवारी ईडीच्या दिल्ली कार्यालयात चौकशीसाठी हजर राहावं, असं या नोटिशीत सांगितलं आहे. चीननं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून प्रादेशिक सुरक्षा मजबूत करण्याच्या हेतूनं सर्व देशांनी दहशतवाद विरोधातली एकजूट बळकट करण्याचं आवाहन केलं आहे. पहलगाम हल्ल्यामागे असलेल्या रेझिस्टन्स फ्रंट या गटाला अमेरिकेनं दहशतवादी संघटना घोषित केल्याच्या पार्श्वभूमीवर चीननं ही प्रतिक्रिया दिली आहे. MUMBAI विद्यापीठाच्या दोन विद्यार्थ्यांची निवड जर्मनी इथं जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धांसाठी झाली आहे. तायक्वांदो प्रकारात शिवम शेट्टी तर बॅडमिंटनसाठी अलिशा खान यांची भारताच्या संघात निवड झाली आहे. महिला क्रिकेटमध्ये इंग्लंडविरुद्ध भारत 3 सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतला दुसरा सामना पावसामुळे वेळेवर सुरू होऊ शकला नाही. या सामन्याची नाणेफेकही अद्याप झालेली नाही. हा सामना लंडनच्या लॉर्ड्स मैदानावर भारतीय प्रमाणवेळेनुसार 3:30 वाजता सुरू होणार होता. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता akashvanimumbai.